तुम्हाला माहिती आहे का, श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे श्री दत्तात्रेयांचे अत्यंत प्रसिद्ध तिसरे पूर्णावतार आहेत श्री स्वामी समर्थ महाराज. गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या रूपाने प्रकट झाले. श्री नृसिंह सरस्वती आपल्या शिष्यांना सांगून कर्दळीवनात गेले. तेथे तपश्चर्या करत असताना त्यांच्या अंगावर मुंग्यांनी वारूळ केले आणि त्यांचे पूर्ण अंग झाकून गेले. कित्येक वर्षांनी एक लाकूड तोड्या त्या वनात लाकडे तोडत असताना त्याच्या कुऱ्हाडीचा निसटता वार त्या वारुळावर बसला आणि कुऱ्हाडीच्या पात्याला रक्त लागलेले पाहून तो घाबरला आणि त्याने वारूळ उकरले. त्यातून श्री नृसिंह सरस्वती हेच अक्कलकोटचे स्वामी म्हणून बाहेर पडले. मी नृसिंह भाण असून श्रीशैलम जवळील कर्दळी वनातून आलो आहे, हे स्वामींच्या तोंडचे उद्गार ते नृसिंह सरस्वतींचा अवतार असल्याचे सुचवतात. कर्दळी वनातून ते प्रकट झाले आणि त्यांनी एकोणीसाव्या शतकात अक्कलकोटमध्ये बावीस वर्षे वास्तव्य केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा त्यांचा संदेश आजही भक्तांना आधार देतो. म्हणून सध्याच्या काळात श्री स्वामी समर्थ महाराज लाखो लोकांच्या श्रद्धेचा आधार बनले आहेत.